नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते तांदळाचे पापड बनवते. हे आहे अर्धा किलो तांदळाचं पीठ. अर्धा किलो तांदूळ मी पाण्यामध्ये दोन दिवस भिजवले आणि मस्त ओल्या कपड्यावर आपल्या फॅन खाली सुकवून आणि ते तांदूळ दळून आणले. हे आहे पीठ आणि हे आहे डिंक, खायचं मीठ, ओवा आणि हे आहे आपलं पापड बनवायचं पापड खार आणि हे आहे थोडीशी तीळ. सगळे मी हे अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे. मी आता इथे पातेलं ठेवलेलं आहे, तुम्हाला मी पापड बनवून दाखवते. मी थोडंसं सॅम्पल तुम्हाला दाखवते. हे बघा, मी घेतलेलं आहे अर्धी वाटी पीठ. तर आपण पहिले अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. अर्ध्याच्या अर्ध अजून थोडंसं पाणी टाकून आपण ह्यामध्ये, हे बघा, तुम्हाला एक गिलासाचा माप सांगते. एक गिलास जर पीठ असेल तर दीड गिलास पाणी टाकायचं. मी आता बनवलेले आहे पापड, पण तुम्हाला सॅम्पल दाखवते. तुम्ही अशा पद्धतीने नक्की पापड बनवा. आता आपण टाकलेलं आहे पाणी अर्धी वाटी आणि अर्ध्याच्या अर्धी वाटी. आता आपण गॅस वाढवलेला आहे. आपण आता हे पाणी उकळून घेऊ आपण. आता आपण ह्या पाण्यामध्ये आहे ना थोडीशी तीळ टाकू. हे बघा, अर्धा चमचा तीळ आणि हे अर्धा चमचा पापड खार, हे बघा, आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं चवीनुसार. पापड खार कसं खारट असतो ना, त्यामुळं मीठ थोडं कमीच टाकायचं. बघा आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे बघा, छान आपलं पाणी आता छान उकळलेलं आहे. हे बघा, हे मस्त आपण असं हे बेलन टाकून मस्त पाणी फिरून घ्यायचं आहे चांगलं. आता हे आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आपण त्यामध्ये हे अर्धी वाटी आपण हे तांदळाचं पीठ सोडू यामध्ये. हे बघा, आता छान अशी उकळी वरती आलेली आहे. आपण ह्या बेलनने ना हे असं घोटून घेऊ आपण हे पीठ. हे बघा, गॅस थोडं कमी करू आपण. मी आता ह्याला छान पकडणी पकडून हे मिक्स करून घेते. हे बघा पीठ हे अशा पद्धतीने आहे ना तुम्ही छान पीठ मिक्स करून घ्यायचं आणि आणि ह्याला आहे ना एक पाच ते सात मिनिटं कमी गॅसवर वाफेवर ठेवून द्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पीठ किती छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याला पाच ते सात मिनिटं आपण झाकण ठेवून वाफून घेऊ आपण. आता बघा आता आपलं सा पाच ते सात मिनिटं झालेले आहे. आपलं पीठ छान आता वाफलेलं आहे. हे बघा किती मस्त फुललेलं आहे. आता आपण हे जे पीठ आहे ना काढून घेऊ आपण आणि मस्त ह्याला आहे ना पे आपलं पन्नीमध्ये काढून घेऊन थंड करून आपण ह्याला मळून घेऊ आपण एका कॅरी बॅगमध्ये. बघा आता पीठ आहे ना मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आपलं पीठ झालेलं आहे थंड थोडंसं. आपण आहे ना आता ह्याला कॅरी बॅगमध्ये घेऊ आपण. हे बघा आणि हे आहे ना मस्त आपण जसं पीठ मळतोय ना कणिक तसं व्यवस्थित आपण छान ह्याला कॅरी बॅगमध्येच मळून घेऊ आपण ह्याला. आता ह्याला आहे ना अशा पद्धतीने छान दाबून मस्त आपण पीठ मळून घ्यायचं पन्नीमध्ये. हे बघा मस्त मी आता ह्याला चांगलं आपलं पोळीसारखं पीठ मळून घेते. बघा आता मी किती छान पीठ मळून घेतलेलं आहे आपल्या कॅरी बॅगमध्ये. मी आता तुम्हाला पापड कसे बनवतात ते दाखवते. आहे पापड करायची आपली मशीन, म्हणजे हे पुरी यंत्र. आपण ह्याच्यात कोणी कोणी पुऱ्या बनवतात तसं आपण ह्याच्यावर पापड बनवायचे आहे आपल्याला. आता हे जे आहे ना पुरी यंत्र जे घेतले ना मी आता ह्यावरती आहे ना आपण आहे ना हे कॅरी बॅग टाकू. हे बघा असे चौकन आपण कॅरी बॅग थोडेसे चौकन कट करून घ्यायचे. आता आपण ह्याला आहे ना हे डिंकाचं पाणी लावू. हे पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये मी डिंक टाकलेलं आहे. आपल्याला हे पाणी आता ह्या कॅरी बॅगला लावायचं आहे. हे बघा मी आता कॅरी बॅगला पाणी लावलेलं आहे डिंकाचं आणि हे हातावर पीठ घेतले आणि ह्याला पण आहे ना डिंकाचंच पाण्याने थोडंसं मी हा छान असा गोल गोळा बनवलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आणि डिंकाच्या पाण्याने बनवायचं, हाताला डिंकाचं पाणी लावायचं. मग आता हा जो गोळा आहे ना आपण ह्या कॅरी बॅगवर ठेवून देऊ आपण आणि त्यानंतर आहे ना वरती एक कॅरी बॅग अशी ठेवून देऊ. हे बघा अशा पद्धतीने पापड खूप छान होतात गोल. आता हे पुरी यंत्र असं यावर ठेवायचं आणि हळू आपलं हे दाबायचं. हे बघा आपले पापड किती छान तयार झालेले आहे, एकदम गोल आकारामध्ये आपला पापड तयार झालेला आहे. हे बघा तुम्ही अशा पद्धतीने जर पापड बनवले ना आपले तांदळाच्या पिठाचे खूप छान लागतात चवीला. आणि हा पापड अशा पद्धतीने बनवायचा एकदम सोपा आहे आणि उन्हामध्ये छान ह्याला वाळून डब्यामध्ये ठेवून द्यायचे आपण वर्षभरासाठी. हे बघा अशा पद्धतीने नक्की बनवा तुम्ही. बघा मी पूर्ण पापड असे बनवून घेतलेले आपण तांदळाच्या पिठाने आणि मी एक किलोचे पापड बनवलेले आहे. किती मस्त झालेले आहे बघा, तो किती भारी लागतात. अशा पद्धतीने जर तुम्ही पापड बनवलं ना तर वर्षभर खूप छान आपलं टिकून पण राहतात. आणि उन्हाळ्याचं सध्या उन्हाळा चालू आहे आणि वाळवणाचे दिवस पण चालू आहे. अशा पद्धतीने आहे ना तुम्ही नक्की तांदळाचे पापड बनवा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.